मागच्या चार ते पाच दिवसाआधी Sushil raghuwanshi यांनी उपोषण केलं होतं. त्याच प्रित्यर्थ नगर परिषदले आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं की मागचाही आम- आम्ही इथला कंबा दाखवला होता की काय काय झालं. यायचा यायच्या काहीतरी मागण्या होत्या, त्या इथं पूर्ण झाल्या नाही, काहीतरी घोळ होता. भाऊ, काय घोळ होता तो?
मागं आपण आलो होतो सर्वजण आणि आलं असता कारणास्तव आपल्याला तर माहितच आहे ना काय काय म्हटलं होतं. आपण तर त्याला प्रकाशित केलेलं आहे तुमच्या न्यूज चॅनल मार्फत. मला तरी असं वाटते एक उपोषण करता या महाराष्ट्राचंच म्हणजे करावं असं मला वाटते. आणि करत असताना जर हर एक गोष्ट जर आपल्याला लेखी स्वरूपात द्यावं लागेल तर मग माणुसकीचं काही आता जुनं तरी माणुसकीचं उदाहरण तर होत असल्याचं कारण मला इथे दिसून राहिलेलं आहे. याच्या पलीकडं देखीलही आता पुन्हा आपण आलेलो आहे, साहेबांशी बोलूया काय म्हणते. साहेबांकडे आलं नाही आलं मग आता सीओ साहेबांकडे आपण याची पुढील तुम्हाला सीओ साहेब सांगतीलच काय आहे तर, असं मला वाटतं. आमरण उपोषण पोलिसांसमोर माझं अचलपूरला उपोषण सुरू होतं. त्याचं मी प्रतिलिपी आमच्या अचलपूर इथं दिलं होतं नगरपालिकेला. हे त्यांचं सही शिक्का आहे. सर, मी उपोषणाला बसलो असता कारणास्तव तिथे मी पाणी जे असते ना, पाणी मागितलं होतं आणि माझ्या प्रतिनिधीमार्फत तिथे मी त्यांना सांगितलं देखील होतं की बा तुमचा जो काही कर असेल तो आम्ही भरूया आणि आम्हाला ते पाण्याची सुविधा आणि स्वच्छता करून द्या. तर त्यांनी सर उपोषण तर झालंच झालं, उपोषण सुटल्यावरही तीन दिवस त्यांनी पाणी दिलं नाही त्यासाठी. आणि त्या साहेबांना सांगितलं गेलं तर साहेब म्हणे की बा त्याचा अजूनपर्यंत हेच नाहीये. मी आपणासकडे तक्रार दिली होती की शुक्रवारी ना? शुक्रवारी मी आपणासकडे तक्रार दिली होती. हे त्याचं पत्र दिलेलं आहे त्यांना.
नाही, हे तर माहितीच साधारण.
हा, हे त्यांना मी इन्फॉर्म केलं होतं.
तुम्ही जे म्हणता आहे सुविधांसाठी अर्ज केला होता तो
तो तुम्हाला दिलाय सर मी शुक्रवारी आपणास दिला आहे तो इथेच.
बरं.
याची पण तुम्हाला मी तक्रार दिली सर.
ठीक आहे ना, तुमच्या दोन्ही तक्रारीवर आपण जे आहे
हो हो.
ते चौकशी करून कारवाई करू.
बिलकुल बिलकुल सर. दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस ला मुख्य अधिकारी नगर परिषद परतवाडा अचलपूर यांना जे सीओ साहेब आहेत यांना भेटण्यासाठी मी आलेलो आहे. साहेबांना भेटलोय. येत्या दोन ते तीन ते सॉरी तीन ते चार दिवसात तुमच्या तक्रारीचं आम्ही निवारण करू असं त्यांनी सांगितलं. तुम्हाला कळवण्यात येईल येत्या तीन ते चार दिवसात तुम्हाला तुमची जी तक्रार होती त्या संदर्भात तुम्हाला कळवण्यात येईल असे आश्वासन त्यांनी तोंडी स्वरूपात मला दिलेले आहेत. आता बघा लागेल सीओ साहेब कशा प्रकारे याची चौकशी करतील आणि कशा प्रकारे यांच्यावर जे काडीच भरण्याचं काम आहे ते सीओ साहेब करतील याच्याकडे माझं लक्ष राहील. आणि खरं तर हा स्वतंत्र महाराष्ट्र आहे माझं आहे. आता साहेबांना बघू तीन ते चार दिवसात क्या बताते और क्या है, काय सांगतील ते बघूया.